नमस्कार मंडळी, आज शाकाहारीचा दिवस आहे ना, तर म्हटलं काय भाजी करावी काय करावी प्रश्न पडला होता मला. आत्ताच मगाशी मसूरचं वरण केलं, मुगाच्या डाळीचं वरण केलं आणि भात केला. म्हटलं भाजी काय करावी, पण काल मार्केटमधून शेकटाच्या शेंगा असतात, शेगवाच्या शेंगा, त्याचा कोवळा पाळा मिळाला, मस्त पाला असा छान मिळाला. आणि दोन्ही गोष्टी अगदी महत्त्वाच्या असतात, त्या शेकटाच्या शेंगा पण आणि त्याचा पाला पण. तर म्हटलं पाला छान मिळाला आहे, तर आज म्हटलं पाल्याचंच काहीतरी करूया. सकाळपासनं चाललंय करते करते करते, पण प्रथाचं आपलं वेगळंच काय काय असते, उड्याच मारेल काय कुठे कुठे काय केलं. आता ती उठली, तिला भरवलं वगैरे, जरा व्यवस्थित कपडे बदलले आणि आता म्हटलं करूया. आणि जेवण पण झालं अर्धं माझं, डाळ झाली आणि भात झाला. आता शेगवाच्या शेंगांचं जे काही करते आहे ते तुम्ही पण बघा. काय सुनील, तू खाणार ना?
हो, हिरव्या असतात का?
हां, आ हिरवं पण आता खातो ना हिरवं, मग ट्राय करतो ना.
हिरव्या असतात? हो, ट्राय करतो. काय काय पण ते शेकटाच्या शेंगा म्हणजे?
एक शेगव्याच्या शेंगा असतात ना, त्याचा पाला असतो, कोवळा पाला, तो खरं म्हणजे पावसाळ्यात जास्त भारी लागतो, पण आता समोरच दिसला मला, तर म्हटलं ती कधी केलेली पण नाही मिळत, तर म्हटलं करूया आज आपण.
हा. अच्छा. अच्छा.
तर म्हटलं आज हा भजी, अरे एक नंबर लागतात, भारी एकदम.
त्याच्या भजी करणार आहे? खातो. इथे राहिला ना तर सगळं खायला मिळणार आहे.
हा,
जगात जेवढे गोष्टी आहे ना ते सगळं मिळणार आहे खायला.
माझ्यामुळेच जास्त करून सुनील इथे आपल्या इथे राहिलाय ना आज 2-3 वर्षात, तेव्हापासून सगळं खायला शिकलाय. तर पहिला आला तेव्हा नाही कोथिंबीर खात नाही, मिरची खात नाही, कढीपत्ता खा, असं अलगद काढून टाकायचं, असंच अलगद काढून टाकायचं. हे बघा प्रथाचं कसं काय काय चाललेलं असते सारखं सारखं. हे बघा प्रथा, हाय का तिकडे? हाय दादा, हाय हाय.
मुआ, मुआ.
ए तू कुठे गेलेली काल? आमची प्रथा काल गेली होती मामाकडे. काल नाही, शुक्रवारी संध्याकाळी गेली होती शाळा करून, नाही शनिवारी गेली होती. शनिवार, रविवार ना सोमवार, कालची सुट्टी घेतलेली तिने. तर म्हटलं आज रात्री आली 12 वाजता. नग बाय तिकडे बघ ना, सांग मामाकडे गेली होती मी. तिचं काय दुसरंच काय काय चाललंय. टिकली काढायची आहे तिला, टिकली. हे बघा.
नाही, मला पिंपल्स आले ना, तुम्हाला चेक करते आले का नाही.
हा असं त्या दादाला का आले बघ जा, त्या लोक दादाकडे बघ जा.
मला पिंपल्स आले. हा, ठीक कर, ठीक कर.
अरे खेचून पण काढायला लागतात ना दादा. दादा
ठीक कर. हा, ठीक झाला. हा. हा, झाला.
अरे झाला बस, आता घे, राणू घे, राणू घे.
झाला, गेला.
राणू मुंबईची राणू.
<laughs>
हा, उठा उठा, राणू राणू. हा, राणू मुंबईची राणू. अरे खाली मस्त करते, खाली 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 इथे. हा हा, राणू मुंबईची राणू. ओवी आज नाही मिळत, ओवी गेली ठाण्याला गेली. रोहन आणि ओवी काल संध्याकाळी ठाण्याला गेल्या, कारण का रंजिता कुठे गेले थायलंडवरून काल येणार होती ना, मग रात्री रोहन आणि ओवी गेली ठाण्याला. ते आता आज येतील किंवा उद्या सकाळी येतील.
बघू आता कधी येतात. तर आता आपण सध्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रथाचं काय ते चालूच राहते काही काय. हे बघा, मस्ती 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 मस्ती. हां हां, अरे वा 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 वा, पली पली पली.
हा हा.
आता अवतार करून ठेवलाय नुसता.
हम्म.
बसव ना त्याला, उभा कर, असा उभा कर, उभा कर आणि उभा करू त्याला.
बस त्याच्यावर.
हे बघ, असं उभा करायचं बघ, दाखवते. आणि इकडे इकडे इकडे, हे बघ हा, असं करायचं बघा. बाबू प्रथा जोडला खेळ बरं. वा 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 वा, बाबू बघ, बाबू, अरे वा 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 वा, छान. बसायचं असते, मी पकडू मग बसते. हा बस, त्याच्यावर बस, आता बस, इथे बस ना. तगडक तगडक गोडोबा, बस. हा बस, हा हा चलो.
हम्म. हा चालव. <laughs> नको.
नको ना बाबू, तू इथेच बस. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. चला. नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे शेगवाच्या शिंगाचा पाल्याची भाजी. भजी म्हणजे भाजी पण नाही, भजी करणार आहे. तर कशी करणार आहे तेही तुम्ही करते तर तुम्ही पण बघा. तर हा बघा, हा शेकटाचा कोवळा पाळा आहे एकदम, हा तुम्ही बघू शकता असा आहे. तर फार आयुर्वेदिक असते, म्हणजे शेकटाच्या शिंगा, शेकटाची फुलं, शेकटाचा पाला, कोवळा पाला घ्यायचा. या सगळ्या गोष्टी शरीराला फार चांगल्या असतात. तर म्हटलं आज मिळालं आहे तर करते आहे, तर म्हटलं तुम्ही पण बघा. पावसाळ्यातच खाल्लेलं जास्तच बरं. आता हे गरमीचे दिवस, शेकटाच्या शेंगा पण गरम असतात, पण एखाद्या दिवशी खायला काही हरकत नाही मिळत. तर आपण आता करूया. हा धुतलेला आहे स्वच्छ, अगदी मस्त धुवून ठेवला आहे आणि गळत ठेवला होता हा बघा. तर आता आपल्याला ते काय करायचं माहिती आहे का, असं पाला काढायचा आहे असं. हा बघा, असा पाला काढायचा, नुसता कोवळा आहे मस्तपैकी, खूप छान लागतो हा. भजी काढली ना का मस्त मस्त लागण्यापेक्षा ना शरीराला जास्त चांगला येतो शरीरासाठी. आणि आम्ही काही शाकाहारी पण खातो, मांसाहारी पण खातो. काय सुनील?
हो बरोबर.
मग
कोण बघत नाही शाकाहारी म्हणून जास्त दाखवत नाही.
हां, शाकाहारी कोणी बघत नाही ना, म्हणून शाकाहारी करत नाही. तर शाकाहारी पण भरपूर असते. या भाज्या वगैरे आणते त्या कशासाठी आणते, शाकाहारीच ना. वार असतात ना, सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार, तेव्हा भाज्या लागतात ना. आता कसं सुनील पण हळूहळू खायला लागलाय, खातो आपला. माझ्यामुळेच खायला लागला तो, खरं सांगायचं म्हणजे. प्रथा तिकडे बाहेर खेळते, तोपर्यंत म्हणतं पटकन करून घेऊया. बघा एवढाच पाला आहे. माणसं आम्ही कमी आहेत ना, म्हणून कमी घेतले सगळं. तर मंडळी हा बघा शेगवाच्या शिंगाचा पाला आहे, तो आपल्याला थोडा थोडा बारीक करायचा आहे. पाला पण आपल्याला थोडाच मिळाला आहे, जास्त नव्हता. आपण खात नाही जास्त म्हणून लोक म्हणजे तिसऱ्या दिवशी खातात.
बघा केवढूसाच झाला तो. आता बघा आपला पाला कापून झालेला आहे. आता आम्ही काय करते ते बघा तुम्ही. हे बघा, हे 3 कांदे घेतलेले आहेत बारीक कापून, 2 टोमॅटो घेतले आहेत बारीक कापून, लसूण आहे, थोडीसं आलं आहे, तांदळाचं पीठ आहे आणि चण्याच्या डाळीचं पीठ आहे, बेसन पीठ आणि लिंबू घेतले आणि आपले मसाले आणि मीठ. बस एवढ्याच करायचं आहे आपल्याला. तर चला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा हे बाऊल घेऊ. बाऊल घेतले, त्याच्यात मी चण्याचं पीठ घातलं, तांदळाचं पीठ घातलं. तांदळाचं पीठ का घालायचं? भज्या म्हणजे कुरकुरीत आल्या पाहिजेत म्हणून. तर हे तांदळाचं पीठ घेतले, छोटी वाटी आहे. कांदा घेतलाय, बघू शकता तुम्ही, टॅमॅटो, लसूण. लसणाने कशी त्याला टेस्ट वाढते ना लसणाने. आता आपल्याला याच्यात हा पाला टाकायचा आहे, शेगव्याच्या शिंगाचा पाला. हा बघा मध्ये मध्ये मोठा राहिला आहे, तो आपण जरा हाताने बारीक करून घेऊया. आता आपण त्याच्यात मसाला घालूया. हा बघा घरचा मसाला आहे आपला. 2 चमचे टाक, जरा तिखटच आले पाहिजेत ना. 1 चमचा हळद टाकली, थोडीशी कश्मीरी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. ह्याचा वास कसा शेगव्याच्या पाल्याचा जरा उगराट येतो ना वास, म्हणून थोडंसं लिंबू पिळून टाकायचं आपण. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे ते. आता आपल्याला पाहिजे तसं आपण पाणी घालायचं त्याच्यात. हे बघा छान आपलं मळून झालंय, तुम्ही बघू शकता. हे बघा असं मळलेलं आहे मी. असं जाडं जाडच मळा, म्हणजे अशी भजी काढायला बरं पडेल, असं असं घेऊन ना काढायला. तर आपण आता हे 2-3 मिनिटे ठेवूया, नंतर मग सुरुवात करूया आपण. तर मंडळी, परवाच्या दिवशी प्रतीक शिर्डीला गेला होता. शिर्डीला गेलेला काल, परवाच्या नाही, कधी गेलेला तो, शनिवारच्या रात्रीला गेलेला, रविवारच्या रात्रीला आला तो. त्यांनी त्याच्या लेकीसाठी खेळणी आणल्यात बघा. हा बाबू बघा प्रथाचा माझ्या, हा बघा बाबू दुधू पितो. हा काय दुधू पितो, कसा बाटली दूध पितो. वा वा, कोणाचा आहे हा बाबू आहे ना. आणि हा अजून काय आणलंय बाळाला माझ्या? दादा दाखव. हा एवढेच आम्ही दोघंच, मी सुनील आणि प्रथा तिघच आहोत. ती काल प्रतीकने खेळणी आणली ना तिला, पण ती गेलेली मामाकडे, रात्री आली. मग रात्री काय झोपेत होती, बघितली नाही. आणि पाटी आणली आहे, पोरी माझी शाळेत जाणार ना, प्रथा म्हणजे आता शाळेत जाणार आहे. ठीक आहे, प्रथाला म्हणजे पाटी, बाबू ये अभ्यास करायला ये. हे काय ह्याच्यावर लिहा, लिह प्रथा प्र था. वा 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 वा, छान. आता यांनी पुसायचं, हे बघ असं पुसायचं आहे बघ. वा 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 वा, बघ छान छान छान. दाखव ना, थांब ना. ओ वी हा था. वा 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 वा, बघ छान. दादा पुसून घेऊया. थांब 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 थांब, काही नको करू, थांब. तिला आता काही समजत नाही नुसतंच. एवढी सुंदर बाबांनी पाटी आणलाय, त्याचा उपयोग कर ना जरा नुसतं. आता याच्यावरली थांब, हे घे. आता याच्यावरली, ह्याच्यावर हे घे. वा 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 वा. लिही ना, हा लिही ना. हे पण यानेच पुसायचं असते का बरं? अरे वा, भारी आहे. पुस. बघू मी लिहिते ते, लिहिते. हा बघा, प्र था, प्रथा. वा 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 वा, बाबांनी भारी काम केलंय. पाटी आणलाय तुला, बाबू पण आणलाय. अभ्यास करायला बसतो का रे बाबू? त्याला पण इथे बसवायचा असा. वा वा वा. हा त्यांना ती पण आहेत ना इथे. ठीक आहे. हे काय आहेत? सगळे आहेत. बसा रे प्रथा जोडला अभ्यास करायला सगळ्यांनी. हा बघा बघा प्रथा कशी अभ्यास करते, सगळ्यांनी बघा बरं. हा बघ जिराफ पण अभ्यास करतो बघ, त्याला पेन पाय घे, तू पण अभ्यास कर बघ, तो पण अभ्यास करतो बघ. सगळे कसे बघतात तुला, प्रथाला. बाबू पण बघतो. बाबू तर दुधाचं दूध बाटलीच प्यायचं काम करतो दुधाची बघ. वा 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 वा. आमच्या प्रथाची खेळणी कशी वाटली मंडळी? आणि प्रथाचा बाबू कसा वाटला? दुधू पिणारा बाबू छान वाटला ना? हे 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 कोण आहेत बाबू? हे कोण आहेत बाबूचे? कोण बाबू? बाबूचे बाबू कसे वाटले ते पण सांगा. आणि प्रथा माझी शाळेत जाणार आता, म्हणून तिला पाटी आणली. आणली ना? शाळेत जाणार का जिजीसारखी? नाही सांगते. आपलं तेल पण तापलेलं आहे कढईत, तेल तापलेलं आहे आणि त्याच्यात आता आपल्याला भजीमध्ये तेल टाकायचं आहे, थोडंसं मोहन तेल. अजून भजी कुरकुरीत येतील. थोडंसं तेल टाकूया तापलेलं. बघा तेल बघू किती तापलं आहे ते. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण भजी काढायला सुरुवात करूया. शेगवायच्या शिंग्याच्या पाल्याची भजी. तेल तापून घेतला ना का गॅस जरा बारीकच ठेवायचा, का करपत नाही जास्त. आता थोडा गॅस वाढवूया आपण. शिजल्यात का बघूया, पलती करूया आपण. आता बिचाऱ्या सगळ्या पोरींनी करून बघाच तुम्ही, खूप म्हणजे शरीरासाठी खूप चांगलं असतं हा पाला, शेगवाच्या शेंगाचा पाला. सगळ्याच ठिकाणी मिळत पण नाही ना, मिळायला पण पाहिजे सगळ्या ठिकाणी. कधी मिळाला तर आधी आवर्जून आणा ना, करून बघा बाबा. तर आपली ही पहिला साचा झालेला आहे, तुम्ही बघू शकता शेकटाच्या पाल्याच्या भज्या. हा बघा, आवाज पण बघ कसा येतो, खळखळ खळखळ.
हे बघा, बघू शकता तुम्ही, झालेले आहेत मस्तपैकी. खरंच पोरींनो तुम्ही करून बघा शेकटाच्या शेंगाच्या पाल्याची भाजी. व्यवस्थित केल्या ना का छान होतात. बघा झालेल्या आहेत आपल्या शेकटाच्या पाल्याच्या भज्या झालेल्या आहेत. अगदी पोरींनो तुम्ही पण करून बघा. आता मी गॅस बंद करते. तर मंडळी जेवण आपलं झालेलं आहे. आजचं जेवण काय आहे सांगते तुम्हाला या. हा बघा भात आहे, मसूरचं वरण आहे, शेंग बटाटा घालून केलेलं, अशी जाडं जाडं छानपैकी बघू शकता तुम्ही. शेंग बटाटा टॅमॅटो घालून केलेली आहे. आम्ही माणसं कमी आहेत म्हणून थोडीच केले. आणि आपल्या शेकट्याच्या पाल्याच्या भज्या बघू शकता तुम्ही. आमच्या सुनीलला तर भरपूर आवडला. पाला खात नाही खात नाही, बरोबर खाला, त्याला बरोबर लाईनवर आणायला लावला आहे मी. तर या आजच्या भज्या आमच्या कशा वाटल्या तुम्ही सांगा बरं. अगदी कुरकुरीत आहेत एकदम छानपैकी बघा.
मी आता शाळेतून आली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे. तर आई बोलल्यात मी भजी काढल्यात, ती कशी झाली ती बघ आणि मला सांग. तर चला आता आपण बघूया आईनी भजी कशी बनवल्यात ती. आज आईनी भजी बनवली आहेत. काय शेवग्याच्या शेंगा असतात त्याच्या पाळाचा बनवला आहे आणि हा पौष्टिक पण खूप असतात. तर का आमच्या अंगणवाडीमध्ये आमचे जे वरचे आहेत साहेब लोक ते बोलतात की खिचडी बनवली ना का त्याच्यामध्ये टाकायचा, कारण का ते खूप मुलांसाठी पण खूप पौष्टिक आहे. तर मी आता आईनी भजी बनवलं त्याची मी टेस्ट करून बघते. आई बोलल्या एकदा टेस्ट कर आणि मला सांग. मस्त, खूप छान झाले. सॉस बरोबर तर अजून छान लागतात. आईना सांगायला लागेल मला रेसिपी शिकवा. मस्त, खूप छान झालं. तुम्ही पण करून बघा एकदा आणि आईना कमेंट करून सांगा, सगळ्यांनाच सांगा कमेंट करून. म्हणजे शाळेतून आली, जेवली नाही आहे, भजीच खाते. जेवायचं कॅन्सल, भजीच खायची आज.
बघ सुनील खा बरं.
हा, गरम गरम सुगंध तर छान येतोय. कुरकुरीत वाटतंय.
बघ
कुरकुरीत आवाज येतोय.
कुरकुरीत आवाज येतो.
वा, छान झालंय.
वा. मग आता असंच आलं पाला आला पाला खायचा.
पहिला ना हे पाळा बघून मला वाटला नाही एवढा छान होणार, <laughs> पण खरंच <laughs>
आधी पाला कापत होती ना मी, तर तू नुसता बघत राहिलेला. म्हटलं आई काय
एवढा हिरवा हिरवा पाळा होता. <laughs> मी विचार केला खाणार का नाही, पण खूप छान झाला.
मी काय तुला थोडीच सोडणार आहे खाल्याशिवाय, बसवेलच तर.
तर त्यांनी कापायला घेतला ना, तर नुसतं असं बघत राहिलंय, काय प्रकार आहे पाल्याचा.
<chuckles>
म्हणजे तू काय केलं असतं तुला खावाच लागेल ना. आता सांगतो वा मस्त झालंय.
छान एकदम. हे चहा सोबत खायला पण मस्त आहे.
हां, ते काढायला नंतर काढायला पाहिजे होत्या, पण जाऊ दे आता आपण ओव्हनला गरम करू राहिल्या तर.
हम्म. हम्म. मस्त आहे.
मस्त आहे ना, आवडली ना?
हम्म.
तर मंडळी तुम्ही पण अशाच करून बघा आणि सगळ्यांनी खाऊन बघा, खूप छान लागतात.
आवडलं.
शेकटाच्या शेगबाच्या शेंगाचा पाला, जसा पाला असतो ना तशी फुलं असतात. फुलं तर एक नंबर. आपण भुर्जी कशी करतो कांदा घालून न, आधी उमवायची ती पानं, म्हणजे फुलं असतात ना ती उमवायची, म्हणजे उकळवून घ्यायची, शिजवून घ्यायची आणि मग ती काढायची, त्यातलं पाणी साफ गळू द्यायचं. त्याच्यानंतर कांदा कापायचा, टॅमॅटो कापायचा, सगळं जे काय असेल ते टाकायचं, तुम्हाला असेल ते टाकायचं आणि भुर्जीसारखी बनवायची. ती पण एक नंबर, चपातीबरोबर पोळ्याबरोबर छान अगदी लागते. कुरकुरीत मस्त, एकदम छान, एकदम कुरकुरीत आहेत ना.
हम्म. मस्त आहे.
खरं तू बोलतो ना चहाबरोबर, चहाबरोबर तर भारीच लागतील.
हो.
हा ना. तर मंडळी आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा आणि सगळ्यांनी करून या आणि भरपूर आहेत मुलींना, सगळ्यांनी खायला या. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि काय बाय.
बाय.